राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने श्री गणेश जयंती उत्साहात साजरी. आज एक फेब्रुवारी सोलापूर येथील वसंत विहार फेज क्रमांक तीन येथे राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात बुद्धीची देवता व विघ्नहर्ता श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरी करण्यात आली. सकाळी नऊ वाजता होम हवन झाले. त्यानंतर दुपारी बारा वाजता पाळणा, गुलाल व महाआरती करून प्रसाद वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी पालकमंत्री श्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय पुरुषोत्तम बर्डे यांच्या शुभहस्ते राजे गणपती सांस्कृतिक मंडळ रजिस्ट्रेशन सभासद नोंद नामाफलकाचे उद्घाटन बर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगरपालिका उपायुक्त संदीप कारंडे साहेब यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी महिला आघाडीच्या शहर प्रमुख स्वातीताई रुपनर, मंडळाच्या कार्यकर्त्या पूजाताई परदेशी, प्रमिला क्षीरसागर, चित्रा सुरोशे, सुरेखा जगताप, निकिता पानकर, रचना पाटील, संध्याताई भोसले इत्यादी महिला व अनेक. आजचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचे उत्सव अध्यक्ष श्रीनाथ भोसले, राजेश पानकर, वैभव पाटील, दत्ताजी सुरवसे, मंगेश क्षीरसागर, विशाल डांगेकर, पाराप्पा पोळ, आशुतोष माने हे होते. राहुल परदेशी, नितीन पवार, मेजर माळी, मे मेजर सुहास लोंढे, विवेक रुपनर, ज्ञानेश्वर मंडलिक इत्यादी गणेश भक्त उपस्थित होते. गेल्या नऊ वर्षापासून राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून मंडळाचं नावलौकिक करत आहेत. शिवजयंती असू दे, गणेशोत्सव असेल किंवा अहिल्याबाई होळकर जयंती असेल, महाराणा प्रताप जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल किंवा राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती असेल व शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर इत्यादी सामाजिक उपक्रम राबवून मंडळाचे नाव लौकिक करण्यात येत आहे. आजच्या गणेश जयंती उत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माजी पालकमंत्री श्री विजयकुमार देशमुख तसेच श्री पुरुषोत्तम बर्डे साहेब तसेच आलेले अनेक पाहुणे त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश जगताप यांनी आम्ही गेल्या नऊ वर्षापासून असे विविध कार्यक्रम राबवत आहोत. हा एक सामाजिक कार्याचा भाग आहे. आपण एक समाजाचा घटक आहोत, समाजामध्ये राहतो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या उदात्त हेतूने असे आम्ही कार्यक्रम राबवून नावलौकिक करीत आहे. तरी बुद्धीची देवता आणि विघ्नहर्ता गणेशांनी सर्वांना बुद्धी, सुखशांती आणि समृद्धी देवो अशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. आजच्या कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर आणि खूप छान होते. त्यामुळे नक्कीच नावलौकिक तर होईलच, त्याचबरोबर इतरांनासुद्धा यांच्याकडून नक्कीच प्रेरणा मिळेल. कारण का तर असे कार्यक्रम राबवणे, सामाजिक कार्यक्रम राबवण्यासाठी खूप खर्च तर येतोच, त्याशिवाय सहकार्यसुद्धा महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा अनेक गणेश भक्तांनी, खूप महिला वर्गांनी तसेच पुरुष मंडळींनी खूप मोठे सहकार्य केले आणि आजचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी केला असे श्री जगताप म्हणाले.
राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश जयंती मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येत आहे आणि वसंत विहार भाग तीनमधील सर्व रहिवाशांच्या वतीने या गणेश जयंतीला ग गणेश जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सर्व ग- गणेश भक्तांना पुढील वर्ष चांगलं आनंदात व सुखी समृद्धीचे जावो हेच गणेश जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी राजे गणपती अ, सांस्कृतिक मंडळाच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या गणेश जयंतीला यावेळेस आम्ही जवळजवळ दीडशे लो- गणेश भक्तापासून हे ग- गणेश जयंती साजरा केलेली. आज जवळजवळ सहाशे ते सातशे पब्लिक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या वसंत विहार परिसरामध्ये हजारोच्या संख्येने प- गणेश भक्त येत आहेत. त्याबद्दल मी राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सर्व भाविकांना मी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Navale speech व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.